नमस्कार मित्र हो मित्र हो या शेतकऱ्यांना वीस हजार रुपयापर्यंत अनुदान हे दहा सप्टेंबर पासून त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावं. दहा सप्टेंबर पासून अनुदानाचं वाटप करण्यात यावं अशा प्रकारचे निर्देश राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना वीस हजार रुपयापर्यंत अनुदान दहा सप्टेंबर पासून वाटप करण्यात येणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात या येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक कृषीमंत्री श्री मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळी श्री मुंडे बोलत होते. कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी श्री मुंडे म्हणाले की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाने जाहीर केली आहे. तर मित्रो हो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने जे अर्थसहाय्य अनुदान वितरित करण्याची घोषणा केलेली आहे, हे अर्थसहाय्य हे अनुदान दहा सप्टेंबर पासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करावं अशा प्रकारचे निर्देश कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहे. आता मित्र हो, कोणत्या शेतकऱ्यांना वीस हजार रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे या ठिकाणी आपण शासन निर्णयामध्ये पाहू शकता. तर एक शेतकरी किंवा खातेदार यांचेकडे सोयाबीन दोन हेक्टर आणि कापूस दोन हेक्टर क्षेत्र असे एकूण चार हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति पीक दोन हेक्टरच्या मर्यादेत रुपये पाच हजार प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकांचे मिळून एकूण वीस हजार अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या शेतकऱ्यांनी, ज्या खातेदारांनी सोयाबीन दोन हेक्टर पीक घेतलेलं आहे आणि कापूस देखील दोन हेक्टर पीक घेतलेला आहे, अशा शेतकऱ्यांना, अशा लाभार्थ्यांना वीस हजार रुपये अर्थसहाय्य म्हणजेच वीस हजार रुपये अनुदान वितरित केलं जाणार आहे. मित्रो, हे अनुदान नेमकं कशा पद्धतीने वितरित केलं जाणार आहे, केवायसी नेमकी कोण करायची आहे, कोणाला केवायसी करण्याची गरज नाही, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या आधीच्या एका व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला या ठिकाणी स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्याला केवायसी करण्याची गरज आहे का किंवा आपल्याला वीस हजार रुपये अनुदान मिळणार का याविषयीची सविस्तर माहिती आणखी जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दहा सप्टेंबर पासून अर्थसहाय्य वाटप करण्यात यावं, अनुदान वाटप करण्यात यावं अशा प्रकारचे निर्देश राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन अपडेटसाठी, नवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.